का चिया उतो आला, चिया, चिया उतो आला, आला, चिया उतो आला. गुड्डी, चिया उतो आला आणि त्या मम्मीला म्हणून. हलव, हलव, हलव चिया पटापटा. हलव. तर मित्रांनो, या चिया पिण्यासाठी आमचा मस्त मेंढीच्या दुधाचा चिया आहे. सकाळ सकाळमध्ये तर मित्रांनो, या चिया पिण्यासाठी तर शुभ सकाळ मित्रांनो सगळ्यांना. तर आजचा ब्लॉग आमचा कसा होतो, कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा. चला, काय काय घडतं आज. आता बघा मित्रांनो, किती पाऊस आलाय, रप्पा रप्पा. फार रप्पा रप्पा आलाय. आमच्या तनया तनया गळा लागून गेले. तुम्ही पण थोड्या टायमात पाणी जाणार आहे. पोळ्या पण फुटताय. पाणी जातं का काय त्यांच्यात? अरे पाऊस आला रे. बघा ते कधी. मित्रांनो, उघडलाय पाऊस आताशी. बरा जेवण लागला बघा. बाराच्या पाणी, टपात पाणी पडून गेले. आमच्या भाकरी पण होऊन गेले. कुठे बघा, त्या पाण्याने कशी खेळायला लागली आहे. आता आंघोळ केली तरी कपडे. जरा आमचा आता स्वयंपाक, जेवण बिवण करून मेंढर हुंडारायचे आहेत आता. आंबे बिंब्याची मिरची केली. बघून येत. पाऊस पण आताच उघडला. ओलं जे मेंढर पण चरणार नाही आज. तर आता आपली कोकरी बिकरी टाकावली येत. गुड्डी नारी मेंढरा या करता रडती. इथं उभी राहा, कोकरी हाणला. चला, आता मेंढर सोडायचे दिवसभर. ओलं पण असतं, शेतकरी चार देतात का नाही. आणली आता आपण रोडा रोडाने मेंढर चारण्यासाठी. रोडाने फार जीव घेतात. आज त्यांना सकाळची सोडली नाहीत म्हणून सावरल्यावानी पळतायत ती. इकडं तिकडं रोडाच्या व्हायला बघतात. चरतायत मस्त मेंढरा आता. रोडाच्या गटरीला येत. रोड पण जवळच आहे. आता पण पाऊस येतो का काय, गरम बिरम काय इतकं नाही, पण येण्यासारखं वाटतंय. आता राम जाणे काय होतं काय नाही. मवाच्या दोड्या दाड्या खातायत मेंढर. बघा, तिकडून इकडून, इकडून तिकडं पळतायत दोड्या खाण्यासाठी. त्या बिया पडल्या आहेत, त्या बियाच खातात. लाल लाल, त्या लाल लाल दिसत का तुम्हाला हिरव्या? त्या बिया खातात.
फार पडतात ते झाड दिसताच. का वळवळ. तर मित्रांनो, वळवळ करत होता. करू नाही राहिले, पाऊस आला का असंच करतात हे. तर मवाच्या जोड्या डायरेक्ट कांदे चारा मस्त चारा आहे तरी खातो. तर मित्रांनो, मेंढरं चरली आहेत मस्त तुरीच्या शेतात. आता चारा उगला आहे. मी बसलोय बाबा मवाच्या झाडाखाली. अर्धी बाकी वांगारा घालतायत. तानाली आहेत का काय ती पण आता पाण्यावर न्यायची आहेत. अरे पावसा पाण्याचे चरून पण येणार ती पण. चालली चरत चरत मेंढरा आता पाण्याकडे. या इथून नदीचे नदी नदीने घेऊन लावून लावून चरत चरत. पोचली मित्रांनो आपली मेंढर नदीजवळ. मशानभूमी पण बघा कशी असते आदिवासी लोकांची मशानभूमी. या कोई भूत निकलता होगा. लहान लहान आंबे पण आहेत तिथेच. फार पडलेले आहेत, मेंढरांनी खाऊन घेतले. येत आहेत खाली बाकी, वर बाकी. हो हो. चला, पाणी प्यावून गेले मेंढरांचं, आता निघतायत रोडा रोडाने. पुढे एक वावर आहे, आता तिथं घालायचे. जमना. हे मक्कीचं वावर चारण्यासाठी सांगितलंय शेतकऱ्याने. आणि हे जे कोणते त्याने रोडावर सांगितलं होतं, मी चारून घेतो त्याला. बरंच डांग चारा बिरा मस्त आहे. आली आहेत मेंढरा आता मस्त. बुंडरं बी कधी मध्ये पडेल आहेत, हेरून खाऊन घेतील ते आता. चारा पण भरपूर आहे. आता हे चारून वाड्याकडंच. त्यांना इतका चारा आहे तरी दिसणार नाही, पुढंच पळतील ते, बांधाला ठोकवतील तेव्हाच.
मित्रांनो, गेला दिवस, आणले आम्ही मेंढर वाडग्यामध्ये दिली कोंडून. आता मस्त कोकरी बिकरी पाजून खाना पिना. आमची तिकडे खिचडी बिचडी होती. टाटा कर तिकडे. टाटा नियमन टाटा कर. तिचा टाटा घ्या. कशी गोल्ली होऊन गेली ती, पाण्यात खेळत होती कवाची. तर चला मित्रांनो, आजच्याला इथलंच. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये.